आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सय्यद हमीद पठाण निसार व अबरार बेग यांचा सत्कार. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे सेलू तालुका कोषाध्यक्ष तथा साईबाबा बँक मानवत शाखा व्यवस्थापक पठाण निसार खान व मराठी पत्रकार संघाचे सेलू तालुका उपाध्यक्ष तथा दैनिक एशिया एक्सप्रेसचे सेलू प्रतिनिधी, A STAR NEWS चॅनलचे संपादक अबरार बेग यांच्या वाढदिवसानिमित्त सेलू तालुका अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, पूनमचंद खोना, मोहम्मद इलियास, मोहसिन अहमद यांची उपस्थिती होती. तसेच सेलू शहरातील अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने सेलू शहरातील प्रसिद्ध गुत्तेदार सय्यद हमीदभाई, पत्रकार अबरार बेग, पत्रकार पठाण निसार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेख महमूद सर, इंजिनियर पठाण रशीद खान, शेख शमशुद्दीन, जावेद घौरी, शेख मौजम, सय्यद नियाज भाई, समीर खान गुत्तेदार, सय्यद दिलदार गुत्तेदार, शेख अब्दुल पेंटर, शेख अलीम, शेख रफीक यांची उपस्थिती होती. माजी आमदार विजय भांबळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत दाखल. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील जिंतूर विधानसभेचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांनी एक जुलै मंगळवार रोजी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात पक्षप्रवेश केला. माजी आमदार यांच्यासह त्यांची कन्या प्रेक्षा भांबळे सोबत असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सेलू वीज वितरण कंपनीच्या गालथान कारभाराने घेतला गायीचा बळी. सेलू वीज वितरण कंपनीच्या गालथान कारभाराचे कितीही वाभाडे निघत असले तरी हम नहीं सुधरेंगे ही प्रवृत्ती वीज वितरण कंपनीला सोडायला तयार नाही. वीज वितरण कंपनीच्या गालथान कारभारामुळे आज दिनांक दोन जुलै बुधवार रोजी दुपारी दोन वाजता सेलू शहरात एका गायीचा नाहक बळी गेला आहे. सेलू येथील बालूर नाका परिसरात मुख्य रोडलगत असलेल्या तुकाराम नगर कॉर्नरजवळ लोंबकाळत असलेल्या विजेच्या केबलचा धक्का लागून शेख पाशा शेख रहीम यांच्या मालकीची गायीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. परिसरातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार मागील काही महिन्यापासून तुटलेल्या अवस्थेत केबल लोंबकाळत होता. या केबलला सुदैवाने कुणी स्पर्श केला नसल्यामुळे कोणाला काही इजा झाली नाही. आज या तुटलेल्या केबलला गायीचा स्पर्श झाला आणि दुर्दैवाने त्या गायीचा मृत्यू झाला. मागील काही महिन्यापासून सदरील केबल तुटलेल्या असताना वीज वितरण कंपनीचे या बाबीकडे दुर्लक्ष कसे झाले? ज्या ठिकाणी विजेचा धक्का धक्क्याने गायीचा मृत्यू झाला. त्याच वाटेने यासीर उर्दू शाळेतील शेकडो विद्यार्थी ये जा करतात. उघड्या डीपी, वारंवार खंडित होणारा व कमी अधिक दाबाने होणारा वीज पुरवठा यामुळे सर्वसामान्य जनता वीज वितरण कंपनीच्या कारभाराला कंटाळली आहे. वीज वितरण कंपनीने आपला कारभार सुधारावा, ज्या गायीचा मृत्यू झाला त्याच्या मालकाला आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे. परभणी येथे डॉक्टर डे निमित्त डॉक्टरांचा सत्कार. लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे डॉक्टर डे दिनानिमित्त जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्स व स्टाफ यांचा आज दिनांक दोन जुलै बुधवार रोजी पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, उपजिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, डॉक्टर भालेराव, स्त्री रुग्णालयाचे डॉक्टर वर्मा यांच्यासह रुग्णालयातील रुग्णांना सेवा देणारे नर्स, स्टाफ व सुरक्षा गार्ड यांचा पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून डॉक्टर डे साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे व लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अंबुरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, तालुका अध्यक्ष कच्ची, रुग्णसेवक रवी साबळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. विविध मागण्या संदर्भात विशेष पोलीस महानिरीक्षक यांना लोकश्रेयचे निवेदन. परभणी पोलीस दलातील काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आर्थिक व्यवहार करत आपल्या सोयीनुसार एकाच ठिकाणी वर्षानुवर्ष कामकाज सुरू ठेवले असल्याचा गंभीर आरोप करत लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप नांदेड परिक्षेत्र यांना निवेदन सादर केले आहे. यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार, निवृत्ती नितनवरे, अशोक उबाडे, विजय पानबुडे यांच्यासह सदस्यांचा शिष्टमंडळात समावेश होता. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की काही पोलीस कर्मचारी गेल्या पंचवीस वर्षापासून विशेष शाखा, एल सी बी, पासपोर्ट विभाग, कंट्रोल रूम अशा विविध विभागामध्ये फक्त आस्थापनेवर बदल्यांचे दाखले घेऊन प्रत्यक्षात मात्र एका जागेवरच कार्यरत आहे. हे सर्व संगनमत करून आर्थिक देवाणघेवाणीतून घडत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकारामुळे परभणी जिल्ह्यातील इतर कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. आम्हीही पोलीस अधीक्षक कार्यालयात काम करण्यास सक्षम आहे, मग आमच्याशी असा भेदभाव का, असा प्रश्न कर्मचाऱ्यांच्या वतीने उपस्थित केला जात आहे. या कर्मचाऱ्यामुळे जिल्ह्यात अवैध धंद्यांना पाठबळ मिळत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळोवेळी राबवलेल्या मोहिमा फसल्याचे चित्र उभे राहिले आहे.
असेही निवेदनात नमूद करण्यात आले. संलग्न ठेवलेले कर्मचारी तत्काळ मूळ पदावर परत पाठवावेत आणि त्यांची पदमुक्ती करण्यात यावी, अशी मागणी सलीम इनामदार यांनी निवेदनाद्वारे केली आहे. सेलू नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर लावली बेशरमांची झाडे. सेलू उपजिल्हा रुग्णालय येथील सार्वजनिक शौचालय अत्यंत घाणेरडे आहे. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो आजारी व त्यांचे नातेवाईक येतात. त्यांची या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना नाईलाज उघड्यावर शौचाला बसावे लागत आहे. शौचालय साफ करण्याबाबत सेलू नगरपालिका प्रशासनाला वारंवार सांगूनही या बाबीकडे दुर्लक्ष केले जात आहे. या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याचा निषेध म्हणून आज दिनांक दोन जुलै बुधवार रोजी सेलू नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर बेशरमांची झाडे लावून नगरपालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. येत्या काही दिवसात सेलू नगरपालिकाद्वारे सेलू उपजिल्हा रुग्णालयाची साफसफाई नाही केली तर सेलू नगरपालिका मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला बेशर्माचा हार घालण्याचा इशारा जयसिंग शेळके, पठाण लालू खान, चंदू कदम, शेख रफीकभाई खन्ना, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडेकर यांच्या वतीने देण्यात आला आहे. परभणी येथे राज्यातील कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यासाठी आंदोलन. आज दिनांक एक जुलै मंगळवार रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे राज्यातील सर्व कृषी विद्यापीठामधील वर्ग एक ते चार संवर्गातील रिक्त पदावरील तत्काळ भरतीबाबत तसेच इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील शासकीय शालेय शिक्षणात कृषी विषय समाविष्ट करून तो विषय शिकविण्यासाठी कृषी पदविका, पदवीधर व पदव्युत्तर पदवीधरांसाठी नियुक्ती करण्यात यावी. कृषी विद्यापीठांनी स्वतःची जमीन दिलेल्या प्रकल्पग्रस्तांच्या कुटुंबातील तातडीने नियुक्त्या करून न्याय देण्यात यावा. कृषी विषयातील आचार्य पदवी स्कॉलर विद्यार्थ्यांना सारथी, महाज्योती, बाटी या संस्थांच्या धर्तीवर फेलोशिप पूर्ववत लागू करण्यात यावी. कृषी विद्यापीठांनी फक्त प्रकल्पग्रस्तांसाठीच नव्हे तर सर्वसाधारण जागासाठी देखील जाहिरात तत्काळ प्रसिद्ध करण्यात यावी. या महत्त्वाच्या मागण्यासाठी कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना महाराष्ट्र राज्य तसेच महाराष्ट्र काँग्रेस कमिटी तसेच कृषी विद्यापीठ विद्यार्थी समिती यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. येत्या दहा दिवसांच्या आत ठोस आदेश निर्गमित करावेत, अन्यथा कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस व रोजगार विभागाच्या वतीने अकरा जुलैपासून कृषी विद्यापीठासमोर बेमुदत आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशारा आंदोलन समितीच्या वतीने विद्यापीठ प्रशासनाला देण्यात आला.
यावेळी कृषी पदवीधर युवा शक्ती संघटनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष धवलसिंग लावंड, मराठवाडा उपाध्यक्ष संतोष लहाने, मनीष मानकर, प्रदेश काँग्रेस रोजगार विभागाचे धनंजय शिंदे, विद्यार्थी प्रतिनिधी षडानंद शिराडे, संतोष गारकर, काँग्रेसचे बाळासाहेब देशमुख, भगवान वाघमारे, काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हा शहराध्यक्ष नदीमभाई इनामदार, एकनाथ मोरे, आर एस देशमुख, बाळासाहेब फुलारी, दिगंबर खरवडे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, सुहास पंडित, शजी अहमद खान, विनोद कदमू, सलीम तांबोळी यांच्यासह कृषी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी बंदचे आवाहन करणाऱ्या आंदोलकाला पोलिसांकडून अटक. आज दिनांक एक जुलै मंगळवार रोजी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय मागासवर्गीय आघाडी, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, बौद्ध आंतरराष्ट्रीय नेटवर्क, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा यांच्या माध्यमातून ई व्ही एम विरोध, केंद्र सरकारद्वारे ओबीसीची जातगिनती न करण्याचा विरोध, R S S B J पीद्वारा मूल निवासी बहुजन महापुरुषांचा अपमानाचा विरोध, बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास विरोधातील आणि असंवैधानिक वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीसच्या निषेधार्थ आज भारत बंद, परभणी बंदचे आवाहन करण्यात आले होते. आंदोलक आंदोलकाला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. या बंदला बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विनोद अंभोरे यांनी जाहीर पाठिंबा दिला असून विविध संघटनेचे कार्यकर्ते दीपक शिंदे, बाळासाहेब लंगोटे, गौतम दडे, प्रमोद लाटे, मुंजाजी भाले, सुभाष साळवे, पांडुरंग पवार, बबन भंडारे, छत्रपती लोंढे, अनंत पुंडगे, विठ्ठल साखरे, मोहम्मद मुझफ्फर, राजू हतागडे, नितेश मकासरे, संजय सोनकांबळे यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय, व्यापारी संघटना यांनी जाहीर पाठिंबा देऊन परभणी बंद पाडून विरोध व निषेध दर्शविला. सात सोबत निवासी अस्थिव्यंग विद्यालयात वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्याचे वाटप. सात सोबत निवासी अस्थिव्यंग विद्यालय मानवत येथे वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्याचे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे सचिव इम्रान खान होते. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तक, वही आदी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आणि वृक्षारोपणही करण्यात आले. या कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापक गौरी जावे सर यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी अशा उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट केले. शिक्षिका सोफिया मॅडम यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. यावेळी साजी सर यांनी कार्यक्रमाची शेवटी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.